amravati Lok Sabha मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी रमेश चिन्नीथल्लाजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार प्रतिभा धानोरकर, ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, मुकुल वासनिक, आमदार सत्यजित उर्फ बंटी पाटील, बबलू देशमुख, सुनील देशमुख, वीरेंद्र जगताप आदी मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बळवंत वानखडे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदारांना कार्यालय देण्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. यावेळी यशोमती ठाकूरसह बळवंत वानखडे आक्रमक झाले होते. त्यांनी जिल्हा प्रशासनालाही धारेवर धरले होते. आज मात्र याच बळवंत वानखडे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात करण्यात आले. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.